भी देता अच्छा.
टाइमिंग कवर कर देता उसके अंदर.
क्वालिटी नहीं उसकी इतनी. तुम भी ऐसे मतलब.
ती डस्ट ती बघितली का? हं?
डस्ट बघितली.
काय वाटलं?
डस्टर चांगला आहे, त्याने शायनिंग चमक जी चांगली फळावर. आता याच्यावरती नॅचरली जर कधी एक प्रोसायझरचा स्प्रे घेतला तर हा जी चमक आहे, हा डस्ट आहे अजून वाढून जाईल आणि याच्यात साखर पाणी उतरण्याचं प्रमाण होईल. बिग साईज
आता मानानं इतकी संख्या आहे तर बहुतेक जण म्हणतो की या झाडाला प्रॉब्लेम आहे. हं?
नाही, याला प्रॉब्लेम येणार नाही. आता समज जर कधी त्या एखाद्या समजा झाड छोटं आहे आणि ती जर तुम्ही आता फळसंख्या जास्त झाली, त्याला तुम्ही तेवढं खाद्य द्या ना, त्याला पोसण्यासाठी तेवढं खाद्य पुरवा, झाडाला कुठल्याच प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही.
आता हे बघ, या झाडापेक्षा याचं काय आहे?
आता त्याचं जे न्यूट्रिशन त्याच्या पोटात जे आहे, तेवढं ते त्यांच्या फळांना पोहोचवते आणि याच्या पोटात कमी म्हणजे खाणारे जास्त, म्हणजे खातीत जेवण कमी, खाणारे जास्त, त्याच्या खातीत जेवण भरपूर, खाणारे कमी.
बरोबर. बरं, आता आपण आता याच्यावर बी ना हा डस्टचा प्रकार दिसतो.
डस्ट आहे, डस्ट चांगली आहे.
हां हां
हे डस्ट म्हणजे हा डस्टर आहे, ज्याने शायनिंग ज्याला आपण पिकाची म्हणतो, मालाची म्हणतो, फळाची म्हणतो, ती शायनिंग येते, त्याने एक चमक तयार होते फळावरती आणि ती चमक जेवढी तुमची चमक तेवढं.
हां.
थोडं पाणी तो पूरा शेंडा लंबो है ना मौसम में। बच्चे आठी अंगणवाडी लगते हैं बेचारे ते। ये तो सब झाड जीव भी ये तो सब जीवन कता क्या है। ये।